काय रे भैया, काय खेळायला लागला सकाळ सकाळ तू? हा पळव बघू घोडा, येऊ दे घोडा. आला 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 आला. हं, चालव भैया. हा येऊ दे. ते भैया जाय, भैया जाय. बघा आमचा भैया सकाळ सकाळ खेळायला लागलेला आहे. तर aarvi बघा आमची तिच्या टेंट हाऊसमध्ये बसत आहे. आत जाते आणि दिवसभर ह्याच्यामध्ये बसते. बघू शकता तुम्ही.
कसा वाटला तुम्हाला टेंट हाऊस aarviचा? आणि ॲक्च्युली aarviची एक फ्रेंड आहे, तर तिनं पण असं आणलेलं आहे. तर तिचं बघून ना, तर तिनं म्हणायला लागली रोज की पप्पा मला पण द्या, मला पण द्या. आता आपण उघडूया, बघूया काय करते.
हा बघा तिचं घर कसं आहे, बघा तिचं घर कसं आहे aarviचं आमच्या. तर सगळी भांडी बिंडी मांडलेली आहेत आणि aarvi खेळत आहे. भैया तू पण जातोय जा. हं, जा. बघा भैया पण चाललेला आहे आतमध्ये. दोघं पण जाऊन खेळत बसलेले आहेत. हं, बसूच त्याला आता. हं, बस भैया, खाली बस, खाली बस भैयो, बस खाली, खाली बसा.
प्रवी प्रवी
हा तर आता दरवाजा लावत आहे मी.
प्रवी.
तर बघा आता aarvi आणि भैया दोघं पण जाऊन बसलेले आहेत. दिवसभर ह्याच्यामध्ये काहीतरी खेळत बसतात बघा.
आता मी aarviच्या आणि भैयाच्या घरी जात आहे. आता बघा aarvi आणि भैया काय करत आहेत. हा हा अरे काय केले aarviने? गॅसवर कुकर लावलाय, तिकडं कढईमध्ये काहीतरी ठेवलेलं आहे, ह्या साईडला फ्रुट्स आहे. बघा aarviने कशी भांडी मांडलेली आहेत, गॅसवर काहीतरी ठेवलेलं आहे आणि ही जुन्या काळातली उतरंड आहे, सेम तशीच तिनं काहीतरी केलेलं आहे इथे. आणि एका प्लेटमध्ये कलिंगड अर्ध ठेवलेलं आहे, गॅसवर एका कुकर लावलेला आहे, कढईमध्ये पण काहीतरी ठेवलेलं आहे आणि साईडला फळांची एक टोपली ठेवलेली आहे aarviने इथे, बघू शकता इथे.
वाजव तू, वाजव बघू भैया, वाजव वाजव. बघा aarvi भैया आमचे कसे वाजवायला लागले तर पोंगे. बास <laughs> बस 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 बस. अरे बस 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 बस. हा बस भैया, बस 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 बस. हम्म, बस बस बस. जावा बघू, जावा बाहेर, जावा बाहेर, जावा तिकडे जावा. बघ दीदी चालली आपली, कशी पळवते दीदी, पळव.
जावा.
तर aarvi आमची गेलेली आहे आणि भैया मागे राहिलेला आहे. तर aarvi बघा आता नवीन नवीन शिकलेले सायकल कशी मारते बघा. भोंगा आमचा चालू झाला. आत्ताच फायर अलार्म झालेला, तर मला बोलता आलं नाही, त्याच्यामुळे मी थांबलेलो. तर भैया भैया बघा अलार्म वाजल्यामुळं मागेच राहिलेला आहे, कारण तिकडं अलार्म वाजत होता. aarvi पण पळून आलेली आहे. ॲक्च्युली तो अलार्मला कानाला जरा हे होतं, म्हणजे इमर्जन्सी असेल तर वाजतो.